पाकिस्तानवर हल्ला करत भारताने हाती घेतलेल्या ऑपरेशन सिंदूरचे कोरेगावात महायुतीने केले जल्लोषात स्वागत. जोरदार घोषणाबाजी करत फटाक्यांची आतषबाजी आणि पेढे वाटप. काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात निष्पाप सत्तावीस भारतीयांच्या हत्या करण्यात आल्या होत्या. त्याचा बदला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने बुधवारी पहाटे घेतला आहे. ऑपरेशन सिंदूर मोहीम हाती घेत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये नऊ ठिकाणी मोठे हल्ले करत दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आहेत. कोरेगावात महायुतीने बुधवारी सकाळी अकरा वाजता जुना मोटार स्टँड येथे फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. भारताने पाकिस्तानवर हल्ला करून त्यांची जागा दाखवून द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, भाजपचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष दीपक फाळके, माजी नगरसेवक बच्चूशेठ ओसवाल, दीपक कांबळे, फरदीन मुजावर, अजित बर्गे, पोपटराव भिलारे, महेश वडगावी, जवानसिंग घोरपडे यांच्यासह भाजप व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जुना मोटार स्टँड येथे एकत्रित येत फटाक्यांची जोरदार आतषबाजी केली. तिरंगा झेंडा फडकवत भारत माता की जय, हिंदुस्थान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अत्यंत योग्य आणि कठोर निर्णय घेतला. पाकिस्तानने पोचलेला दहशतवादाचा खात्मा करण्याचा ऑपरेशन सिंदूर हाच एकमेव पर्याय होता, तो त्यांनी पूर्ण क्षमतेने करून दाखवला आहे. आज संपूर्ण जग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कौतुक करत आहे. त्यांचा दहशतवादाच्या विरोधातील लढा निश्चितपणे यशस्वी होईल असा विश्वास राहुल प्रकाश बर्गे यांच्यासह माजी सैनिक आणि ज्येष्ठ महिला यांनी व्यक्त केला.
पाकिस्तानी आतंकवाद्यांनी पुलवामा येथे जे पर्यटकांच्यावर हल्ला केला, अख्खा देश नाही तर अख्खं जग त्या त्या तीन घरातल्या कर्त्या पुरुषाला वेचून वेचून मारलं गेलं आणि ह्या भारतामध्ये जो असंतोष तयार झाला पाकिस्तानच्या बद्दल, काल सरकारनं आपल्या भारतीय सैन्य दलानं तो रात्री मिशन सिंदूर सक्सेस केला आणि पाकिस्तानाच्या घरात घुसून त्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. खऱ्या अर्थी आज भारतामध्ये अत्यंत आनंदाचा आणि ह्या सरकारला, ह्या आर्मीला आपल्या पाठिंबा देण्यासाठी आज कोरेगाव शहरातील सर्वच युवक इथं उभे आहेत. अशाच पद्धतीनं अजून जर त्या पाकिस्तानची जर मस्ती उतरली नाही तर अजून पुन्हा एकदा युद्ध करू आणि आम्ही ह्या आर्मीच्या पाठीमागे ठामपणे असून ह्यासाठीच आम्ही सर्व इथं एकत्र गोळा झालेलो आहे आणि इथं पेढे वाटप आणि आम्ही आनंद साजरा करतोय. ह्या पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज होती आणि तो भारतानंच धडा घडवावा तीच आमच्या सगळ्यांची भावना कळण्यासाठी आम्ही इथं सगळे आज एकत्रित झालेलो आहोत. भारत माता की जय!
भारत माता की!
पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय! भारत माता की जय!
भारतीय सैन्य दलाचा, भारतीय सैन्य दलाचा.
विष्णू चव्हाण आर्मीमधून रिटायर झालेलो आहे आणि रात्री जी आपल्या सैन्यानं कारवाई केली, त्यामध्ये आपले जे एअरफोर्स आहे, त्या एअरफोर्सने जे आहे एकदम अटॅक केला एक वाजून दहा मिनिटांनी. आणि त्या त्या अटॅकमध्ये बादलपूर आणि नाईन त्यांची ती ठिकाणं होती आतंकवाद्याची, त्या नऊ नव्वद ठिकाणी त्यांची बॉम्बिंग केली. काही आतंकवादी हे पेट्यामध्ये बसलेले होते बंकरमध्ये, ते सुद्धा उडवून टाकले. नियर अबाउट नाईन हंड्रेड आतंकवाद्यांचा खतम झालेला आहे. मोर ओव्हर जो उशफ अली जो आपल्या लोकांनी मारण्यासाठी इथं आला होता, त्याचं घर बी तिथंच आहे, तो ते बी घर ते उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. असं भारतीय सैन्यानं हे केलं. रात्री परत तीन वाजता पाकिस्ताननं फायर आपल्यावरती खोलला, एल ओ सीवरती फायर खोलला आणि त्या फायरला आपल्या सैन्यानं उत्तर दिलं आणि त्या उत्तरमध्ये बी त्यांची माघार झालेली आहे. असं भारतीय सैन्यानं बेहतरीन काम ते केलेलं आहे. भारत माता की, भारत माता की! पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान, मर जाओ, मर जाओ, पाकिस्तान मर जाओ.
विरुद्ध सरकारने जे निर्णय घेतला अगदी योग्य आहे. आपले अठ्ठावीस जवान मुलं आपली मारली गेली, अठ्ठावीस मुले आपल्या विधवा झाल्या, अठ्ठावीस मुलं आपली मरण पावली. ह्यासाठी जो सरकारने निर्णय घेतला अगदी योग्य आहे आणि पाकिस्तानला चिरडून चिरडून मारलंच पाहिजे, ही आपली भावना आहे. आणि हे आपली मुलं आहे, आपल्या मुली, त्यांना फार दुःख झाले, आपल्या आपल्या मातांना भरपूर दुःख झालेलं आहे. तर हे पाकिस्तानला पिटून पिटून मारणं हेच आपल्या भारतीय जवानांचं कर्तव्य आहे.